नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मुंबई चर्चगेट जवळील राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याभोवतीची दयनीय अवस्था सुधारून सुशोभीकरण करण्यात यावं, पत्रकार भारत कवितके यांची मागणी. मुंबई चर्चगेट येथील रेल्वे स्टेशन जवळील अहिल्यानगर होळकर चौकातील राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याभोवतीची कंपाऊंडमधील खूपच दयनीय अवस्था झाली असून तेथे सुशोभीकरण करण्यात यावं, अशी मागणी पत्रकार भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम यांनी केली आहे. याबाबत लवकरच मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांना याबाबत निवेदन देण्यात येणार आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती 31 मे 2025 रोजी भारतभर मोठ्या थाटामाटात साजरी होत असून चौंडी या गावी यावर्षी मोठ्या प्रमाणात त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात येणार आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आमंत्रित केलं आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंतीपूर्वी मुंबईतील चर्चगेट येथील अहिल्याबाई होळकर पुतळ्याभोवतीची दयनीय अवस्था सुधारून सुशोभीकरण करण्यात यावं. पुतळ्याभोवती लाईट नाही. कंपाऊंडमधील गादी जागोजागी उखडलेल्या स्थितीत आढळून येतात. येणारे जाणारे कंपाऊंडमध्ये कचरा फेकून पुढे निघून जातात. फेरीवाले येथे विश्रांती घेतात, झोपा काढतात. गर्दुल्ले, दारुडे, भिकारी, बेवारस लोक तेथे वास्तव्य करतात. कंपाऊंडमध्ये रिकाम्या दारूच्या बाटल्या आढळून येतात. येथे बॅनर लावले जातात. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा यामुळे झाकून जातो. अशी दयनीय अवस्था पाहवत नाही. तेथे कोणावरही कसलेही बंधन राहिलं नाही. कधीकधी यावरून तेथे सामाजिक कार्यकर्ते व कंपाऊंडमध्ये वावरत असणाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार बाळासाहेब देशमुख, आमदार व मंत्री दत्तात्रय भरणे मामा, आमदार उत्तमराव जानकर, आमदार नारायण आबा पाटील, आमदार सचिन कांबळे यांनी या समस्येकडे लक्ष देऊन तेथील सुशोभीकरणसाठी शासनाकडून निधी मंजूर करून घ्यावा व राजमाता अहिल्याबाई होळकर पुतळ्याभोवतीची कंपाऊंडमध्ये सुशोभीकरण घडवून आणावं व याबाबत मुंबई कांदिवली पश्चिमेतील पत्रकार भारत कवितके लवकरच मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर करणार असल्याचे भारत कवितके यांनी सांगितलं आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई कांदिवली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.